वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात विविध प्रश्नांवर आवाज उठवलाय. सुरुवातीस त्यांनी नानाजी देशमुख योजना दुसरा टप्पा, मुख्यमंत्री मोफत वीज योजना, नदीजोड प्रकल्प, आधुनिक तंत्रांचा वापर, घरकुल योजनेला 50,000ची वाढ या योजना या अधिवेशनात संमत झाल्या. त्याबद्दल त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं शेतकऱ्यांच्या वतीनं आभार मानले. त्यानंतर संभाजीनगरमधील 22,200 खोल्या पडल्या आहेत, त्या बांधकामासाठी निधी उपलब्ध करावा, रामकृष्ण गोदावरी जलसिंचन योजना, मन्याड धरणाची उंची वाढवण्याबाबत, चांदेश्वरीचा नवीन प्रकल्प, शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडकी बहिणीला 2100 रुपये मानधन देण्याबाबत, वैजापूर इथं MIDC करण्याबाबत आणि नवीन सूतगिरणीची मागणी केली. तसेच ग्रामपंचायतचे कर्मचारी पगारवाढ व ग्रामदूत व्यवस्थापक यांच्या पगारात वाढ असे सर्वसामान्यांचे प्रश्न आमदार बोरणारे सर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात ठामपणे मांडले. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
एक नदी जोड प्रकल्पासाठी एक नाविन्यपूर्ण योजना माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होईल. त्यासोबत मन्याडची उंची वाढवण्याचा विषय आणि म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी विचारात घ्यावं. चांदेश्वरीचा विषय ते सुद्धा आपण प्रामुख्याने त्या ठिकाणी विचारात घ्यावं. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या योजना सन्माननीय अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, परंतु मी मुद्दाम एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून मुद्दा मी त्या ठिकाणी सांगेल का जेव्हा जेव्हा मी ग्रामीण भागामध्ये जातो, जेव्हा जेव्हा मी फिरतो, सभेच्या निमित्ताने म्हणा, भेटीच्या निमित्ताने म्हणा आणि संवाद साधतो, तेव्हा मला शेतकरी नेहमी करता एकच प्रश्न विचारता का या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, तिन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी जर ठरवलं तर निश्चित आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.